नमस्कार. आज ८जून हा दिवस जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने HealthGuruIICARE YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांना आरोग्यदायी आणि निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. ब्रेन ट्यूमरबद्दल जनजागृती करणं आणि त्याविषयी योग्य माहिती समाजापर्यंत पोहोचवणं हा यावर्षीच्या जागतिक ब्रेन ट्यूमर दिवसाचा मुख्य उद्देश आहे. ब्रेनट्यूमर म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ब्रेनट्यूमर म्हणजे मेंदूमध्ये पेशींची असामान्य वाढ होते. हे ऐकायला गंभीर वाटू शकतं, पण हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की प्रत्येक ब्रेनट्यूमर हा कॅन्सर नसतो. अनेक ट्यूमर बिनिन म्हणजेच कर्करोग नसलेले असतात आणि त्यावर उपचार शक्य असतो. ब्रेन ट्यूमरची लक्षणं कोणती? अशी डोकेदुखी जी कमी होत नाही किंवा औषध घेऊनही फरक पडत नाही, अचानक फिट येणं जे पूर्वी कधी आलेली नव्हती, डोळ्यांनी कमी दिसणं, दुहेरी दिसणं किंवा ऐकायला त्रास होणं, चालताना तोल जाणं, चक्कर येणं, स्वभाव अचानक बदलणं, विसरभोळेपणा वाढणं किंवा गोंधळलेलं वाटणं. लक्षात ठेवा, ही लक्षणं इतर अनेक कारणांमुळे देखील असू शकतात, पण ती सतत दिसत असल्यास डॉक्टरांना दाखवणं खूप गरजेचं आहे. लवकर निदान होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जितक्या लवकर निदान होईल तितकेच उपचाराचे परिणाम चांगले मिळतात. त्यामुळे कोणत्याही नवीन किंवा सततच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. जर कुणाला ब्रेन ट्यूमरचे निदान झाले असेल तर त्यांना सांगा की घाबरू नका, वैद्यकीय मदत आणि उपचार उपलब्ध आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य उपचार घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या समाजात जर कोणी ब्रेन ट्यूमरसोबत जगत असेल तर त्यांना आपलं सहकार्य, सहानुभूती आणि आपुलकी द्या. जमल्यास हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, कारण या कठीण काळात त्यांना तुमच्या मदतीची आणि योग्य ज्ञानाची गरज असते. म्हणूनच त्यांना सांगा, आपल्या शरीराकडे लक्ष द्या, काही बदल जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आरोग्याबद्दलची माहिती आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत शेअर करा. अशातही तुमच्या जनजागृतीमुळे अनेकांचे जीव वाचू शकतात. या जागतिक ब्रेन ट्यूमर दिनानिमित्त आपण अधिक जागरूक राहूया, एकमेकांना आधार देण्याचा आणि आपल्या आरोग्याला प्राधान्य देण्याचा संकल्प करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि HealthGuruIICARE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.